आम्ही जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा घारोड येथील सहावी ते आठवीतील विद्यार्थी गणिताचा व्हिडिओ सादर करणार आहोत. तो तुम्ही वारंवार बघून त्याचा लाभ घ्यावा. एकूण मूळ संख्या 25: 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89, 97.
एकूण त्रिकोणी संख्या 13: 1, 3, 6, 10, 15, 21, 28, 36, 45, 55, 66, 78, 91.
वर्ग: एकचा वर्ग 1, दोनचा वर्ग 4, तीनचा वर्ग 9, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400, 21चा वर्ग 441, 22चा वर्ग 484, 23चा वर्ग 529, 24चा वर्ग 576, 25चा वर्ग 625, 26चा वर्ग 676, 27चा वर्ग 729, 28चा वर्ग 784, 29चा वर्ग 841, 30चा वर्ग 900. धन्यवाद.
एकचा घन 1, दोनचा घन 8, तीनचा घन 27, चारचा घन 64, पाचचा घन 125, सहाचा घन 216, सातचा घन 343, आठचा घन 512, नऊचा घन 729, 10चा घन 1000, 11चा घन 1331, 12चा घन 1728, 13चा घन 2197, 14चा घन 2744, 15चा घन 3375.